ताई, आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. नेमकं काय?
जे 1 फेब्रुवारीला ह्या वर्षाचं देशाचे फायनान्स मिनिस्टर यांनी जे बजेट मांडलं, त्या संदर्भातली आज जळगावमध्ये मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि जे बजेटमध्ये इथे तरतूद करण्यात आलेला आहे देशाच्या विकासाला घेऊन, सगळ्या योजनांना घेऊन, त्या संदर्भातली माहिती इथे पत्रकार परिषदमधली मी दिली गेलेली आहे. खास करून आपण बघू शकता की कृषी क्षेत्रासाठी असेल, खूप मोठी तरतूद इथे करण्यात आलेली आहे की ज्या माध्यमातनं कृषी क्षेत्राला अजून पुढे भविष्यामध्ये कशा पद्धतीने चांगली आपण म्हणतो वाढ मिळू शकते, की जेणेकरून शेतकऱ्यांना जास्त फायदा होऊ शकतो टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, AIच्या मदतीने शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल किंवा त्याचं मार्केटिंग कसं शेतकरी चांगल्या पद्धतीने करू शकेल की जेणेकरून त्याला चांगला फायदा मिळू शकतो, ती तरतूद ह्या बजेटमध्ये करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर ह्या बजेटमध्ये खास करून युवकांना केंद्रबिंदू धरून हे बजेट मांडण्यात आलेलं आहे की जेणेकरून जे विकसित भारतचा जो संकल्प आहे, जो आपल्याला पूर्ण करायचा आहे, तो युवकांच्या विचाराच्या माध्यमातून झाला पाहिजे. म्हणून सगळ्या सेक्टरमध्ये युवकांचं योगदान कसं वाढेल की जेणेकरून ह्या देशाला आपण पुढे घेऊन जाण्यासाठी खूप मोठी मदत युवकांच्या माध्यमातून मिळू शकते. सेमीकंडक्टर असतील, मेक इन इंडिया असतील, ह्या सेक्टरला खूप मोठं बजेट याच्या म्हणजे बजेटमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे की जेणेकरून आत्मनिर्भर भारत कसा बनू शकतो या अनुषंगाने ह्या बजेटमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे की जेणेकरून आपण म्हणजे इम्पोर्ट कमी करू आणि एक्सपोर्ट आपण जास्त करू ह्या अनुषंगाने याच्यामध्ये तरतूद आहे. आज आपण बघू शकतो की कोणताही देश हा त्याच्या डिफेन्स मॅन्युफॅक्चर याच्यावर म्हणजे त्याच्या डेव्हलपमेंटवर त्या देशाचं इकॉनॉमिक ग्रोथ ही ठरलेली असते. म्हणून डिफेन्स सेक्टरमध्ये पण आपण इम्पोर्ट कसं कमी करता येईल किंवा बाकी सेक्टरमध्ये पण इम्पोर्ट कसं कमी करता येईल याच्याकडे सुद्धा लक्ष देण्यात आलेलं आहे की जेणेकरून भारत पुढे जाईल, एक विकसित भारतच्या संकल्पनेने आपण पुढे जाऊ शकतो. त्या पद्धतीने याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. स्पोर्ट्ससाठी खूप एक विशेष निधी इथे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे की खेलो इंडिया मिशनची सुरुवात झालेली आहे की ज्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या खेळाडूंना एक चांगलं प्लॅटफॉर्म मिळू शकतो. स्पोर्ट्स सायन्स असेल, त्याच्यानंतर कॉम्पिटिशन असतील, लीग्ज असतील, स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर असेल, त्याला कसं आपण वाढवू शकतो देशभरामध्ये की जेणेकरून एक चांगलं स्पोर्ट्स कल्चर आपण आपल्या देशामध्ये निर्माण करू शकतो, यासाठी सुद्धा याच्यामध्ये तरतूद करून देण्यात आलेली आहे. जे छोटे शहरं आहे, जे टियर 2 टियर 3 सिटीज जे ज्यांना आपण म्हणतो, त्यासाठी जवळपास 5,000 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे की जेणेकरून ह्या शहरांचं सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं वाढू शकतो.
MSMEचे प्रोजेक्ट इथे जास्त वाढू शकतात. जे महिला बचत गट आहे त्यांना MSME सोबत जोडण्यात येत आहे की जेणेकरून ग्रामीण भागातली सुद्धा ग्रोथ ही महिलांच्या माध्यमातून झाली पाहिजे, महिला सक्षम झाल्या पाहिजे. आणि ह्या छोट्या शहरांमध्ये सुद्धा MSMEच्या माध्यमातून प्रकल्प कसे उभे राहतील जास्तीत जास्त करून, की जेणेकरून तिथे रोजगाराची सुद्धा संधी उपलब्ध होईल. आणि त्याचबरोबरने की हे टियर 2 टियर 3 सिटीचं इन्फ्रास्ट्रक्चर पण चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल की जेणेकरून तिथलं एक आपण म्हणतो मजबूतीकरण जास्तीत जास्त कसं भविष्यामध्ये आपल्याला करून घेता येईल ह्यासाठी सुद्धा ह्या बजेटमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. बजेटमध्ये नाही आहे, पण जर आपण बघितलं असेल की सगळ्या सेक्टरला सोबत घेऊन जाऊन कसं आपण स्टेबल आपली इकॉनॉमी ठेवू शकतो किंवा इकॉनॉमी कशा पद्धतीने आपण आत्मनिर्भर राहून आपण ग्रो करू शकतो ह्या अनुषंगाने हे सगळं बजेट मांडलं गेलेलं आहे. कारण की आज पूर्ण जगभराची परिस्थिती बघितली तर बऱ्याचशा देशभरामध्ये काय परिस्थिती आहे आपल्याला सुद्धा माहीत आहे. कुठली इकॉनॉमी आज स्टेबल नाही आहे, कुठे आज युद्ध सुरू आहे. पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज आपल्या देशाची इकॉनॉमी ही एक चांगल्या लेवलवर आहे आणि ही मेंटेन ठेवणे किंवा त्या लेवलवरनं अजून पुढे घेऊन जाणे यासाठी सगळ्या सेक्टरमध्ये स्थिरता आणून त्याला कसं ग्रो करता येईल ह्या अनुषंगाने हे बजेट पुढे आणलं गेलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जसं सुरुवातीलाच मी सांगितलं की युवकांना सेंटरला ठेवून हे बजेट पूर्ण करण्यात आलेलं आहे की जेणेकरून भविष्यामध्ये युवकांचा खूप मोठा रोल या देशाला विकसित बनवण्यासाठी राहणार आहे आणि तो ह्या बजेटच्या माध्यमातून दिसतो सुद्धा आहे. आणि अशाच पद्धतीने येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये सगळ्या सेक्टरमध्ये आपल्याला हळूहळू ग्रोथ होताना दिसेल.
काही यात तुम्ही एक उल्लेख केलाय.
कल्चर क्लस्टर होते देशभरामध्ये 12 क्लस्टर म्हणजे प्रायमरी याच्यावर घेतले गेले. त्याच्यात आपण आपलं केळी क्लस्टर त्याच्यात टाकून घेतलं, पण त्याच्यात जी आता अडचण येते आहे की त्यामध्ये 40% पर्यंत सरकार सबसिडी देणार आहे तुम्हाला आणि त्याच्यात प्रायव्हेट इंडस्ट्रीजवाला जो कोणी असेल त्याला तिथे एंट्री मिळणार, म्हणजे टेंडर थ्रूच ही प्रोसिजर होणार आहे. तर त्यामध्ये केळीला लागणार, केळी एक्सपोर्टला लागणारं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर त्यामध्ये उभं करायचं आहे. किंवा जसं शेतकऱ्यांसाठी ट्रेनिंग आपण जे म्हणतो की एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सारखं तिथे निर्माण करायचं आहे की जेणेकरून शेतकऱ्यांना वेळोवेळी एक्सपोर्टच्या संदर्भामध्ये किंवा जे काही डिसीज येतात क्रॉपवर त्या संदर्भातली माहिती देणं असेल किंवा शेतकऱ्यांना अपग्रेड करायचं असेल टेक्नॉलॉजीच्या संदर्भात, त्या संदर्भातलं तिथे ट्रेनिंग देणं. आणि मेन म्हणजे की एक्सपोर्टसाठी इथे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं, कोल्ड स्टोरेज असतील, रॅपिंग चेंबर असतील, हे सगळं त्याच्यातनं उभं करणं.
पण टेंडर राज्य सरकारकडनं आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून काढलं जातं. ते टेंडर एक वेळा निघालं सुद्धा, पण त्याच्यामध्ये काही टेक्निकली गोष्टी अडचणीच्या होत्या की ज्या 4-5 लोकांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेशन जे केलेलं होतं त्यांचं असं म्हणणं होतं की ह्या अटी काही शिथिल झाल्या पाहिजे की जेणेकरून आम्हाला सोयीचं इन the sense की आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायला सोयीचं होईल. कारण की त्याच्यात सरकारने अट अशी ठेवलेली आहे की 100 कोटीची तिथे कॅप ठेवलेली आहे की 100 कोटीपर्यंत आम्ही तुम्हाला सबसिडी देऊ शकतो, म्हणजे ते 40%, म्हणजे जर लावायचं असेल तर त्याला 300 कोटी इन्व्हेस्ट करावे लागणार आहे. तर त्यासाठी ते थोडी टेक्निकल एक बॅरियर आहे, तर त्याच्यावर आता आम्ही काम करतोय की कसं अजून.